आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. संगमनेर तालुक्यातील झोळे गावामध्ये साहेबराव भीमाजी उणवणे या सत्तर वर्षीय वृद्धाचा अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने खून केला. झोळे गावातच घराच्या पडवीमध्ये रविवारी रात्री जेवण करून साहेबराव उणवणे हे झोपी गेले असता मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने त्यांच्या डोक्यात वार करून खून केला. सोमवारी सकाळी सहा वाजेच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला. साहेबराव भीमाजी उणवणे वयवर्ष सत्याहत्तर असं खून झालेल्या वृद्धाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संगमनेर तालुक्यातील झोळे येथील साहेबराव उणवणे हे नेहमीप्रमाणे जेवण करून घराजवळील पत्र्याच्या शेडमध्ये झोपले होते. त्यानंतर रात्री साडे अकरा ते सकाळी सहा वाजेपूर्वी कोणीतरी अज्ञात इसमाने कोणत्या तरी हत्याराने डोक्यात मारून खून केला. दरम्यान सकाळी उणवणे यांची सून श्रद्धा बाहेर आली असता तिला सासरे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले. हे धक्कादायक दृश्य कुटुंबियांनी पाहताच मुलगा एकच आक्रोश केला. वयात वृद्धाचा मुलगा दीपक उनवणे यांनी संगमनेर तालुका पोलिसांना याबाबत माहिती दिली. सदर घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्यासह तालुका पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे, पोलीस उपनिरीक्षक अशोक मोकळ, पोलीस नाईक अमित महाजन आदींनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस अधिकाऱ्यांनी पाहणी केल्यानंतर तत्काळ श्वानपथक व फॉरेन्सिक लॅबच्या पथकाला पाचारण केलं. तसेच तपासकामी वेगवेगळ्या पथकांना रवाना करण्यात आले. या प्रकरणी खून झालेल्या वृद्धाचा मुलगा दीपक उणवणे यांनी पो-, तालुका पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञातावर खुनाचा गुन्हा दाखल झालाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे करत आहेत.